जी आहे ही जागा शिवसेनाच लढवणार, ही शिवसेना धनुष्यबाणावरतीच हेमंत पाटील हे फॉर्म भरणार आहेत आणि निवडून सुद्धा येणार आहे. मी साडे ब्याण्णव हजार मतं घेऊन विजयी झालो आणि नागेश पाटील हे चार नंबरला गेले, कारण की तोच चिखलामध्ये डबडब डुबलेला माणूस आहे आणि तो काय आमच्यावर फेकलो. जी आहे ही जागा शिवसेनाच लढवणार. येणाऱ्या आठ दिवसामध्ये ज्यावेळेस फॉर्म भरण्याचा दिवस येईल त्यावेळेस तुम्ही बघसाल की शिवसेना धनुष्यबाणावरतीच हेमंत पाटील हे फॉर्म भरणार आहेत आणि निवडून सुद्धा येणार आहेत.
सर, आष्टीकरांनी आपणास एक पंधरा दिवसाखाली.
होते आणि दोन हजार एकोणीसला मीही उमेदवार होतो. मी साडे ब्याण्णव हजार मतं घेऊन विजयी झालो आणि नागेश पाटील हे चार नंबरला गेले. तिथलचा अपक्ष उमेदवार नंबर दोनला होता, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं मला वाटते की जो उबाठाचा उमेदवार आमच्यावर जे काही चिखलफेक करत असेल त्याला अधिकार चिखल फेकण्याचा नाही, कारण की तोच चिखलामध्ये डबडब डुबलेला माणूस आहे आणि तो काय आमच्यावर फेकलो. त्याला तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस पक्षानं उमेदवारी दिली त्यावेळेस नंबर चारला गेला. मला वाटते की या उबाठाच्या उमेदवाराला यावेळेस हीच हिंगोली लोकसभेची जनता पाच नंबरवर घातल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.